Vanchit Bahujan आघाडीचे डॉक्टर Prakash Ambedkar यांनी मराठा आंदोलक Manoj Jarange Patil यांची भेट घेतली. Antarwali Sarathi मध्ये रात्री या दोन नेत्यांची भेट झाली आणि या भेटीमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झाली आणि ही चर्चा सकारात्मक असल्याची माहिती Prakash Ambedkar यांनी दिली. या भेटीमध्ये काय चर्चा झाली याबाबत 30 मार्चला बोलणार असल्याचं यावेळी आंबेडकरांनी सांगितलं. दरम्यान या दोन्ही नेत्यांच्या भेटीनं राजकीय वर्तुळात आता एकच खळबळ उडाली आहे.
निवडणूक लढवायची का आणि दुसरं आपण अपक्ष म्हणून एकच उमेदवार द्यायचा का? तो अहवाल येईपर्यंत 30 तारखेपर्यंत मी समाजाला मायबाप मानलेलं आहे, त्यामुळं समाजाला पुन्हा ते विचारल्याशिवाय, या अहवाल आल्याशिवाय मी कुठला निर्णय आता तुम्हाला सगळं 30ला सांगतो.
तर अशा प्रकारे जरांगेंसोबत Prakash Ambedkar यांची ही भेट झाली आणि या भेटीमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते 30 मार्चला कळणार आहे.
निवडणूक लढ.
दोघांमध्ये लोकसभा निवडणुकीबाबत चर्चा झाली.
लोकसभेचे, तेव्हा लोकसभेच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या आणि पुढील वाटचाल कशी करायची याच्यावरती चर्चा झाली.
सर, लोकसभा इलेक्शनच्या बाबतीत नेमकी काय चर्चा झाली? आपण संयुक्त असे लढणार आहेत का?
काही प्रस्ताव वगैरे दिला आहे.
वेळ येईल त्यावेळेस सांगतो ना काय काय.
बरं, उद्या आपली प्रेस आहे, त्या प्रेसमध्येच काही होईल का जाहीर?
ठीक, चल, thank you. नाही, उद्याच्या प्रेसमध्ये नाही.
बरं.
चर्चा सकारात्मक झाली सर.
भेटलो म्हणजे सकारात्मकच असते ना. <laughs> चालेल तरी आपली परवानगी आहे का सगळ्यांची निघायला?
हो.
या.
हो.